वारी विठ्ठलाची चालायाला निघाली पाऊले, वारी विठ्ठलाची चालायाला निघाली पाऊले, वाट स्वच्छ.
पंढरपूर आषाढी यात्रेच्या निमित्तानं जिल्हा परिषद आरोग्य विभाग सोलापूर यांच्या वतीनं दोन प्रकारची कारवाई केली जाते. याच्यामध्ये प्रामुख्याने प्रतिबंधात्मक कारवाई आणि उपचारात्मक कारवाई करण्यात येते. प्रतिबंधात्मक कारवाईमध्ये आपण जे पाण्याचे स्रोत असतात त्याचं सर्वेक्षण करून आपण पाणी नमुन्याची तपासणी करत असतो. दिंडीच्या ज्या रोडवर जे काही पाण्याचे स्रोत आहेत ते साधारण सातशे एक्क्याण्णव आहेत, त्याच्या पाणी नमुन्याची आपण तपासणी करतो. त्याचबरोबर ज्या ठिकाणाहून आपण टँकर भरणा केली जाते त्या टँकर भरताना त्याची ओ टी टेस्ट केली जाते, त्याच्यावर एक स्टिकर चिटकवलं जातं आणि त्यानंतरच आपण पाणी वापरासाठी त्याला परवानगी देत असतो. त्याचबरोबर कीटकांमुळे होणारे आजार होऊ नये यासाठी आपण कंटेनर सर्वे करतो. त्याचबरोबर ज्या ठिकाणी मुक्कामाची गावे आहेत त्या ठिकाणी धूर फवारणी, त्याचबरोबर अबेटिंग, गटार व घाण पाण्यावर आपण डस्टिंग पावडरचं डस्टिंग करत असतो, जेणेकरून कीटकांमुळे होणाऱ्या आजारांना प्रतिबंध होईल. तसेच जे हॉटेल्स आपल्या दिंडीच्या मार्गावर आहेत असे चारशे चौऱ्याण्णव हॉटेलांची तपासणी आपण दिंडीपूर्वी करत असतो. त्याचबरोबर तेथील जे कामगार आहेत त्या कामगारांची आरोग्य तपासणी, त्याचबरोबर त्या सर्व कामगारांना आपण एक जंतनाशक गोळी त्या ठिकाणी देत असतो. अशा प्रकारे पालखी येण्यापूर्वीच प्रतिबंधात्मक उपाययोजना आपण करतो. त्याचबरोबर उपचारात्मक उपाययोजनेमध्ये आपण प्रत्येक पाच किलोमीटरला आरोग्य सल्ला व उपचार केंद्राची आपण स्थापना करत असतो. त्याची संख्या एकशे त्रेचाळीस आहे. त्या ठिकाणी चोवीस तास आरोग्यसेवा उपलब्ध राहील याची काळजी आपण त्या ठिकाणी घेत असतो. त्याचबरोबर एकशे दोनच्या एकशे दोनच्या बेचाळीस रुग्णवाहिका आणि एकशे आठच्या सोळा रुग्णवाहिका आपण पूर्ण दिंडी मार्गावर तैनात ठेवलेल्या आहेत. तसेच मुक्कामाच्या ठिकाणी एक फिरते वैद्यकीय पथक आपण त्या ठिकाणी ठेवत असतो. जवळजवळ असे बावीस फिरती वैद्यकीय पथकं आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कार्यरत असणार आहेत. तसेच सर्व दिंडी प्रमुखांना आपण चार हजार पाचशे औषधांच्या किट तयार केलेल्या आहेत. या मेडिसिन किटमध्ये जे जे अत्यावश्यक औषधं आहेत, जे सर्वसाधारणपणे वारकऱ्यांना लागतील अशा औषधांचा तेरा प्रकारच्या औषधांचा त्यामध्ये समावेश केलेला आहे. तसेच नऊ ठिकाणी आपण टेंट म्हणजे तंबू उपचार केंद्र केलेले आहेत. त्याच्यामध्ये माळशिरसमध्ये पाच ठिकाणी आणि पंढरपूरमध्ये चार ठिकाणी आपण या उपचार केंद्राचा समावेश केलेला आहे. त्याचबरोबर जे खा खाजगी हॉस्पिटल आहेत त्यांनाही आपण पत्र दिलेलं आहे आणि त्यांच्या ज्या खाटा आहेत त्या काही प्रमाणात खाटा, दहा टक्के खाटा आपण राखीव ठेवण्याबाबत त्यांना सांगितलेलं आहे. आपल्या शासकीय हॉस्पिटल आणि खाजगी हॉस्पिटल म्हणून मिळून आपल्याकडे तेवीसशे पाच खाटांची संख्या आहे. त्याचबरोबर एकशे त्रेचाळीस I C यूचे बेड आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. असे एकूण साधारण अडीच हजार खाटांची व्यवस्था आपल्या जिल्ह्यामध्ये आपण केलेली आहे.